सुमित भाऊंचा बंगला बघितला का त्यांचा काय बाबा त्यांच्याकडे रगड पैसा आहे सुमित भाऊंची मुलगी इंटरनॅशनल शाळेत जाते त्यांच काय बाबा त्यांच्याकडे बंपर का आंदा होतो अरे सुमित भाऊंच्या रील्स बघितल्या का सगळे शेतकरी त्यांनाच फॉलो करतात राव ए चल ना आपण त्यांचा सल्ला घेऊन ए, ए नाही बाबा ए अरे चल ना माझ्या यशाचं रहस्य महादन क्रॉप टेक याची जगात नंबर एक टेक्नॉलॉजी पिकांना देते एकाच गोळीत संपूर्ण पोषण क्रॉपटेक पिकांना देते मुख्य दुय्यम आणि सूक्ष्म अन्नद्रव्य कमी जास्त उत्पादन देत आणि जमिनीची सुपिकता आता क्रॉपटेक आलं काम झालं प्रत्येक पिकाच्या गरजेनुसार बनलंय क्रॉपटेक खत ज्यामध्ये आहे जगातील एकमेव न्यूट्रिएंट अनलॉक टेक्नॉलॉजी आणि आठ पोषण तत्व क्रॉपटेक आलं काम झालं